शारीरिक आकर्षण विरहित एकमेकांविषयी वाटणारे प्रेम खरोखरच फारच उच्च दर्जाचे असायला हवे, ज्याला इंग्रजीत प्लॅटॉनिक लव्ह असे म्हणतात. सर्वसामान्य माणसांच्या प्रेमाची सुरुवात सामान्यतः शारीरिक आकर्षणापासूनच होते. तरुण वयात त्यावेळेला कामवासनेचे प्राबल्य असते आणि ती समाजमान्य मार्गाने भागवण्याची चालत आलेली रीत म्हणजे विवाह करून संसार मांडणे. या अर्थाने शारीरिक आकर्षण ही एकत्र येण्याची योग्य आणि आवश्यकच सुरुवात आहे. पूर्वी घरची मोठी लोक परस्परांसाठी अनुरूप वधू आणि वर शोधत असत आणि त्यांचे लग्न योग्य वेळीच लावून देत असत. असे नवपरिणीत वधू वर मग एकमेकांशी ओळख करून घेत आणि आपापली कामेच्छा पूर्ण करून घेत असत. त्यातूनच सवयीने आणि सरावाने प्रेमभावना, आपुलकी, जिव्हाळा, परस्परांविषयीची काळजी निर्माण होत असे आणि कुटुंब वाढत जात जात परस्पर जिव्हाळा निर्माण होत असे. हल्ली नुसत्या शारीरिक आकर्षणावरच गाडी अडून राहते. त्यातून विवाहपूर्व लैंगिक संबंध प्रस्थापित होतात. लिव्ह इन सारखे, वन नाईट स्टँड सारखे नवनवीन प्रयोग आजच्या तरुण पिढीला चांगलेच माहीत होत आहेत आणि ते उघड उघड जरी सांगितले जात नसले तरीसुद्धा बऱ्यापैकी प्रचलित झालेले आहेत. पण अशा प्रकारच्या संबंधात केवळ लैंगिक आणि आर्थिक व्यवहार असतो. प्रेमाचा अजिबातच पत्ता नसतो. फक्त शारीरिक आकर्षण मात्र असते. एकमेकांची मते खऱ्या अर्थाने कळल्यानंतर आणि जुळल्यावरच मग खरेखुरे प्रेम संबंध प्रस्थापित होतात. यावरून समजले असेलच की शारीरिक आकर्षण ही प्रेमाची केवळ सुरुवात असू शकते किंवा होऊ शकते, पण खरेखुरे आंतरिक प्रेम, त्याची ओढ वाटणे हे त्या पलीकडचे असते. प्रेम ही मानवी भावना अत्यंत गुंतागुंतीची असून त्यामध्ये शारीरिक आकर्षणाचे स्थान आणि महत्त्व वेगवेगळ्या दृष्टिकोनांवर अवलंबून असते. शारीरिक आकर्षण हा प्रेमाचा एक महत्त्वपूर्ण घटक असू शकतो, परंतु तो प्रेमाचा केंद्रबिंदू असेलच असे ठामपणे सांगता येणार नाही. शारीरिक आकर्षणाने संबंधांची सुरुवात होऊ शकते, कारण प्रेमाची सुरुवात ही बहुतांश वेळा दृश्यज्ञानातूनच होते. तथापि, हे आकर्षण दीर्घकालीन नाते टिकवण्यासाठी पुरेसे ठरत नाही. प्रेम हे केवळ बाह्य सौंदर्यावर आधारित नसून त्याला भावनिक, मानसिक आणि बौद्धिक गुंतवणुकीची जोड आवश्यक असते. शारीरिक आकर्षणाच्या योग्यतेबद्दल बोलायचे झाल्यास शारीरिक आकर्षणाला नाकारून चालणार नाही, कारण ते प्रेमामध्ये महत्त्वाची आणि प्राथमिक भूमिका बजावू शकते. निसर्ग नियमानुसार माणूस सौंदर्य जाणण्याची आणि त्याबद्दल आकर्षित होण्याची प्रवृत्ती ठेवतो. मात्र, हे आकर्षण स्थायी नाते निर्माण करत नाही. पूर्णविराम. प्रेमाचे खरे स्वरूप परस्पर आदर, विश्वास आणि एकमेकांच्या गरजा समजून घेण्यात आहे. शारीरिक आकर्षण क्षणिक असू शकते, पण भावनिक समज आणि प्रगल्भता हेच नात्याला टिकवतात. प्रेमामध्ये शारीरिक आकर्षणाचे महत्त्व नाकारता येत नसले तरी, त्यावर संपूर्ण नाते अवलंबून राहू शकत नाही.
कारण शरीर हे उत्तरोत्तर वयोमान किंवा इतर बाबींमुळे अनाकर्षक आणि शिथिल पडू लागते. अशा अवस्थेत शारीरिक आकर्षणावर आधारित नातेसंबंध कालांतराने फिके पडू शकतात, पण विचारांचे आणि भावनांचे सखोल नाते दीर्घकाळ टिकते. त्यामुळे प्रेमामध्ये शारीरिक आकर्षण योग्य आहे, परंतु आवश्यक आहे का, याचा निर्णय त्या नात्याच्या आधारावर घेतला जात असतो. खरे प्रेम हे व्यक्तीच्या अंतर्गत गुणांवर आणि एकमेकांसोबतच्या भावनिक नात्यावर आधारित असावे असे मला वाटते.